भारतीय संविधान हा केवळ कायदा नव्हे तर बदलत्या काळातील जिवंत दस्तऐवज - डॉ. श्रीपाल सबनीस. भारताचे संविधान हा केवळ कायदा नव्हे तर बदलत्या काळातील एक अतिशय महत्त्वाचा असा जिवंत दस्तऐवज आहे. भारताचे नियमन आणि जडणघडण या संविधानाच्या चौकटीतून होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉ. श्रीपाल सबनीस यांनी केले. इचलकरंजी येथील जयवंत महाविद्यालय यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भारतीय संविधान आणि आजची प्रस्तुतता या विषयावरील राष्ट्रीय चर्चासत्राच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉ. दिलावर जमादार होते. यावेळी बोलताना सबनीस पुढे म्हणाले, भारतीय संविधानाकडे पाहत असताना केवळ शोषित वंचितांचा कैवार घेणारे एक कागदपत्र म्हणून पाहिले जाते. मात्र भारतीय संविधानाची भूमिका केवळ तितकीच मर्यादित नसून सामाजिक न्याय, बंधुता आणि भारताची एकूणच नव्या कालखंडाप्रमाणे बांधणी करण्याचे श्रेय केवळ संविधानात आहे. त्यामुळे भारतीय संविधानाचा शाळा महाविद्यालयापासून अभ्यासक्रमामध्ये समावेश होणे आणि प्रत्येक सुजाण नागरिकांनी त्याचा अंगीकार करणे ही येणाऱ्या काळाची गरज आहे, असे ते म्हणाले. दुसऱ्या सत्रामध्ये दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे प्राध्यापक मिलिंद आव्हाड यांनी भारतीय संविधानाचा अभ्यास आजच्या संदर्भामध्ये अकॅडमिक पातळीवर वेगवेगळ्या अनुषंगाने होणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. परभणी येथील डॉ. सुरेश शेळके यांनी भारतीय संविधान हा फक्त कायद्याचा ग्रंथ नसून 18 पगड जातींना आणि भारतातल्या वेगवेगळ्या भाषा समूहांना एकत्र करणारे महत्त्वाचे साधन आहे, असे मत मांडले. निर्मिती प्रकाशनाचे अनिल म्हमाने यांनी प्राध्यापक आणि शिक्षण क्षेत्रातील व्यक्तीच्या सहभागातून संविधान घराघरात पोहोचवू असे आवाहन केले. यावेळी उद्घाटनाच्या सत्रात संस्थेचे अध्यक्ष संजयदादा आवळे, प्रशासन अधिकारी संजय भोरे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार झाला. समारोपाच्या सत्रात अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉ. उज्ज्वला पाटील यांनी दिवसभराच्या शोधनिबंध सादरीकरणाचा आढावा घेतला. स्वागत व प्रास्ताविक डॉ. कपिल राजहंस यांनी केले. पाहुण्यांचा परिचय डॉ. वसंत भगवान यांनी करून दिला. आभार डॉ. मोहन जोशी यांनी मानले. सूत्रसंचालन डॉ. वैजयंता कदम पाटील आणि डॉ. वैशाली चौगले यांनी केले. यावेळी प्राध्यापक, शासकीय अधिकारी, विद्यार्थी, संशोधक मोठ्या संख्येने उपस्थित होते.